नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी ते नूडल्स बनवते मुलांच्या आवडीचा, घरच्या घरी आणि पौष्टिकसुद्धा. तर त्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2/3 कप मी रवा घेतलेला आहे, मीठ आणि 1 चमचा तेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला मऊ असं पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला मऊ असं पिठाचा गोळा बनवून घेते. तर अशा प्रकारे मऊ असं पिठाचा गोळा बनवून झालेला आहे. त्यावरती एक प्लेट झाकून एक 5 ते 10 मिनटासाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर इकडे मी कढईमध्ये एक तांब्या पाणी ॲड करून पाणी उकळायला ठेवते. त्यामध्ये 1 चमचा तेल ॲड करते, जेणेकरून आपण नूडल्स त्यामध्ये सोडलं तर गरम पाण्याने चिटकू नये एकमेकाला म्हणून. तर इथे मी भाज्या घेतल्या आहेत काही, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. तर मी इथे सिमला मिरची आणि कोबी घेतलेला आहे. तर इथं कुरडई करायचा जो साचा असतो ना, तो साचा घेतलेला आहे मी आणि कुरडई करायची जी मशीन आहे ते घेतलेलं आहे. आणि कुरडई करायच्या साच्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून ते पीठ चिटकू नये त्याला म्हणून. आणि अशा प्रकारे मी पीठ व्यवस्थित मऊ करून घेतलेलं आहे आणि त्याचे 2 गोळे करून घेतलेले आहे. त्यातले गोळा आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहे आणि डायरेक्ट नूडल्स आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत, गरम पाण्यामध्येच. इथं हे नूडल्स गरम पाण्यामध्ये असं सोडताना जरा काळजीने करा, वाफ लागते ते एकदम हाताला. अशा प्रकारे नूडल्स डायरेक्ट पाण्यामध्ये सोडून द्यायचे. तर पाण्यामध्ये सोडल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटंच पाण्यामध्ये ठेवायचे आणि लवकर आपल्याला चाळणीत काढून घ्यायचे. अशा प्रकारे मी चाळणीमध्ये काढून घेते आणि वरून थोडंसं थंड पाणी ॲड करायचं, जेणेकरून नूडल्स एकमेकांना चिटकणार नाही. तर ते मी साईडला करते. तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवते. त्यामध्ये मी इथं लसूण आणि कांदा, उभे कट केलेले कांदा हलकासा गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. तर कांद्याला इथं कलर आलेला आहे हलकासा. त्यामध्ये शिमला मिरची आणि कोबी आणि वरून थोडीशी काळी मिरी powder, soya sauce, tomato sauce आणि रेड चिली सॉस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ आणि आपले तयार झालेले नूडल्स त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले नूडल्स झटपट असे घरी बनवून तयार होतात अगदी काही मिनिटातच आणि मुलांसाठी सुद्धा पौष्टिक असतात, बाहेरून आणायची काही झंझटच नाही. अगदी झटपट असे काही मिनिटातच बनवून तयार होते आणि ते पण पौष्टिक. तर इथे मी खाण्यासाठी तयार झालेले आहेत आपले नूडल्स. तर इथे मी वरून थोडेसे टोमॅटो आणि शिमला मिर्च कट करून टाकलेले आणि थोडेसे पांढरे तीळ. अशा प्रकारे आपले नूडल्स बनवून तयार झालेले आहेत. मुलांना खूप आवडेल, तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.